नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये माध्यमिक शिक्षण सेवक, ग्रंथपाल, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ, वाळूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या संस्थेच्या छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूजमध्ये अनुदानित विभागामध्ये खालील जागा भरायच्या आहेत. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA, MS CIT course व मराठी इंग्रजी टायपिंग प्रति मिनिट 30 शब्द लागणार आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B Lib course. यासाठी एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे. एक, सदर पदे खुला वर्ग, इतर मागास वर्ग व अनुसूचित जमाती या जात संवर्गासाठी आरक्षित आहेत. तसेच आरक्षित पदाव्यतिरिक्त इतर प्रवर्गातील उमेदवारांनी अर्ज करू नये. दोन, अर्हताप्राप्त उमेदवारांनी आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह व हस्तलिखित अर्जासह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ आहे छत्रपती शिवाजी high school junior college, Vaduj, तालुका खटाव, जिल्हा सातारा. वेळ शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025, सकाळी 11 वाजता. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती घेऊन येत असतो. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या सर्व जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात बघूया.
श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री पंचलिंगेश्वर हायस्कूल, शिरवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या माध्यमिक शाळेत शिक्षण सेवक पदांची जागा भरायची आहेत. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह वार रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता श्री पंचलिंगेश्वर हायस्कूल, शिरवळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय आहे गणित आणि यासाठी एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. दुसरे पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय आहे इंग्रजी आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तिसरे पद आहे लिपिक पदासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी पास आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. टीप दिलेली आहे, महिला उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे मुलाखतीसाठी जाऊ शकता, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात आहे प्रबोधिनी बहुउद्देशीय शिक्षण महिला मंडळ, गडचिरोली ही धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित विवेकानंद हायस्कूल, येमली, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली येथे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 13 जुलै 2016च्या अनुषंगाने व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांचे पदभरती परवानगी पत्रानुसार खालीलप्रमाणे अनुदानित माध्यमिक शाळेत रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक, इयत्ता 9वी व 10वी करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed जीवशास्त्र, प्रवर्ग आहे खुला. या पदाला शिक्षण सेवक पदाचे 18,000 रुपये शासन नियमानुसार मिळणार आहेत. तर वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारला सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.